आणि मी वाचोनी काही dnyaneshwari आणिक गोमटेची नाही, ऐसा निश्चयेशी तीही जयाचा केला. शरीर वाचा मानस पियाली कृत निश्चयाचा कोश, एक मी वाचोनी वास न पाती अन, किंबहुना निकट निज जयाचे झाले मज, तेने अपनया सेज एकी केली, रिगता वल्लभा पुढे नाही अंगी जीवी साकडे, ती एकांतेचे निपाडे एक सरला जो. dnyaneshwari adhyay तेरा. गीतेमध्ये सततयुक्त, नित्ययुक्त आणि अनन्य असे शब्द आलेले आहेत. अनन्य भावे शरण, नित्ययुक्त राहा, सततयुक्त, सततम, सततयुक्त राहा, अशा विशेषणांचा जागोजागी उपयोग केला. जर काही भाव भगवत समर्पण न केले तर ते अन्य विषयाकडे जातील, त्यामुळे त्यात व्यभिचार निर्माण होईल. प्रत्येक भाव शारीरिक, मानसिक, कायिक, वाचिक भगवंताला अर्पण झालं पाहिजे, भगवंतासाठी झालं पाहिजे. दुसऱ्यासाठी तुम्ही केलं की व्यभिचारी भक्ती झाली. ते भजन सर्वदा होणार नाही. भगवान आपल्या भक्तांना सर्व भावाने सर्व देतो असे पुढील सूत्रात म्हटले आहे. मग भक्ताने सर्व भावाने भजन केले पाहिजे. हां, इथे निश्चिंतिते असा एक शब्द आलाय. निश्चिंत, चिंतारहित पाहिजे. केवढी भानगड आहे आता, टेन्शनलेस. संसाराच्या आसक्तीमुळे विकार मागे लागलेत आपल्या, कारण संसाराची आसक्ती आपल्याला, वस्तू पाहिजे, विषय पाहिजे, व्यक्ती पाहिजे, याच्यामुळे विकारग्रस्त झालो, त्यामुळे टेन्शन आलेत, विकार उत्पन्न झालेत. त्या चिंता हा एक अत्यंत दुर्धर व क्लेशदायक विकार आहे. श्रीमंत, गरीब, सत्ताधीश, सत्ताशून्य, विद्वान, अविज्ञान, कोणालाही चिंतेने सोडले नाही, कोणालाही सोडलं नाही. तो म्हणतो चिंतेपेक्षाही चिंता अधिक आहे, चितेपेक्षा चिंता अधिक आहे. चिता ही निर्जीव देहाला दग्ध करते, तर चिंता ही सजीवाला सतत आतून जाळीत असते, रोज जाळते चिंता. अप्राप्त्याच्या प्राप्तीची चिंता व प्राप्ताच्या रक्षणाची वृद्धीची चिंता लागत असते. विषय चिंतनात्मक असते. ऐहिक भोगाची प्राप्ती झाली तरी पारत्रिक भोगाकरता चिंता होत असते. ऐहिक समजा खूप संपत्ती मिळाली, पारमार्थिक काही नाही मिळालं म्हणून चिंता.
dnyaneshwari सोळावा अध्याय. तैसे चिंता पार वाढविती निरंतर, जीवी सुणी आसार विषयाधिका. आसार असो कसाही, पण भगवंतानी म्हटलंय ते सगळं माझ्यावर संसार सोडा. योगक्षेमं वहाम्यहम, गॅरंटी दिली आहे भगवंतानी. तुमचा योगक्षेम करणं मी पाहिल, पण माझ्यावर सोडा. आपण ते सोडत नाही. बाळकाला चिंता करण्याची आवश्यकता वाटते का स्वतःची? आणि ज्या वेळेस बाळकाला चिंता, ज्या ज्या दिवशी बालक मोठा होईल स्वतःची चिंता करू शकतो. आणि आईला म्हणायला लागला, आई आई तर मारीलच ती थापड, तुझ्या हाताने दूध पाज आणि टग्या झालाय मॅट्रिकचा, काय म्हणेल ती? ज्या वेळेस बाळ स्वतःची चिंता करू शकत नाही त्यावेळेस माता धावते, रात्रंदिवस तिचं लक्ष असतं. तुका म्हणे चिंता कैसी ते मी नेणे, लढीवाळ ताणे माऊलीचे. काय गोड शब्द आहे. मला चिंता नाही, कारण मी माऊलीचा लढीवाळ ताना बाळ झालेलो आहे. ताना बाळ व्हावं लागेल तेव्हा भगवान तू करील ते ठीक आहे. तुका म्हणे चिंता कैसे ते मी नेणे, लढीवाळ ताणे माऊलीचे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, ते एक वटुनी जी एक क्षणी, अनुसरले गा माझी वाहणी. नववा अध्याय. तेव्हा चित्तयाची चिंतवणी मजची पडली. तीनशे अडोतीस श्लोक आहे. ते एक वटुणी जी एक क्षणी, अनुसरले गा माझी वाहणी, तेव्हा चित्तयाची चिंतवणी मजची पडली. बस एक वटून माझ्या मार्गाला अनुसरायला लागले, दुसरं काही नाही. त्यांची चिंता मला पडली समजा. मग तीही जे जे करावे ते मजची पडिले आघवे, तैसी आजात पक्षाचे निजीवे पक्षिणी जिये. आपुली तहान भूक नेणे, तानया निकेते माऊली सीच करणे. ज्या बालकाला आपली तहान भूक समजत नाही, माऊली त्याचं सगळं योगक्षेम पाहते. आपुली तहान भूक नेणे, तानया निकेते माऊली स करणे, तैसे अनुसरले मज प्राणे, तयाचे सर्व मी करी. पूर्ण प्राणपणाने माझ्याकडे या, प्राण देखील मला अर्पण करा, प्रत्येक क्षण करा, प्रत्येक कर्म करा, प्रत्येक भाव करा, मग मी त्याचं पाहतो. योगक्षेम वहाम्यहम. मग भले प्रारब्धात तुमच्या नसो मी देतो. आपल्याला काय ईश्वर देत नाही, कारण कुठंतरी पुन्हा फटीचरपणामध्ये येतो आपला.
आपण आपल्या अंगावर घेतो, देवा देवा माझा संसार तू नीट कर. माझा संसार म्हणलं की संपलं. काय सोडलं आपण देवावर? कित्येकांना सांसारिक चिंतेने ग्रासलेले असते, तर कित्येक अध्यात्ममार्गी साधकांना उद्धाराच्या चिंतेने व्यापले. एकनाथ महाराजांनी सविस्तर सांगितलं आहे. काय? एकनाथी भागवत सातवा अध्याय. कै कृपा करील गोविंद, कै तुटेल भावबंध, कै देखेन तो निजबोध परमानंद जेने होय. चिंता करू नका, केव्हा भेटशील, केव्हा परमानंद मिळेल, केव्हा भवबंध तुटेल, कधी गोविंद मिळेल. जैसी जीवना वेगळी मासोळी, तैसा बोधा लागी तळमळी, प्रेम पडी भराच्या मेळी, देहन सांभाळी सर्वता. एक नेनोणी नरदेहा मुकले, एकी नव्हे मनोणी उपेक्षिले, एक ज्ञान गर्वे गिळिले, एक भुलले विषयार्थी, एक साधनाभिमाने ठकले. हे पा, देह न सांभाळी सर्वता. देहाचं देह सांभाळला पाहिजे हे मात्र नाही, बाकी चिंता करायलेत. चरण पण नाही करायचं. एक साधनाभिमाने ठकले, एक करू करू म्हणता गेले. करू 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 चरण तर्पण काय दोन वर्षानंतर. एक करिता वाटा भरले, करणे ठेले तैसेची, जरी विवेक कळला मना, तरी न तुटती विषय वासना, तेणे संतप्त होई जाना, नारायणा चिंतितू. या विषयात तुकाराम महाराजांचे उद्गार प्रसिद्ध आहेत. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. काय हे खंडेल कर्म, पारुषातील धर्माधर्म, कासयाने ते कळेल वर्म, म्हणून श्रम वाट तसे. संतांच्या शरण चाललो, मलाही सांगा हो, चिंता कशी करू नये. ऐसी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस येची तळमळ, तुका म्हणे नाही आपुले बळ, जेने फळ पावे न निश्चयेसी. पा, निश्चय शब्द आलाय. निश्चय जर तुम्ही सारख्या चिंता कराल तर तुम्हाला फळ मिळणार नाही. कधी साधना होईल, कधी ज्ञानयोग मिळेल, कधी राजर्षियोग मिळेल, कधी भगवान दिसेल. असे बसतात, काहीच दिसत सर उठून गेलो. निश्चयाने फळ कधीच मिळणार नाही, तुकाराम म्हणतात. अशी चिंता एकदा साधक करील तर नारद म्हणतात त्याचा सर्व भगवंताच्या ठिकाणी आहे, त्याला कोणत्याही प्रकारची चिंता तुम्ही करू नका. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थो मय्यावेशीत चेतसाम.
माझ्या ठिकाणी आपले चित्त समर्पण कर. बाराव्या अध्यायात म्हणतात, एरवी तरी माझी भक्त नाही संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान्न मागे, म्हणोनी गा भक्ता नाही एकही चिंता, तया ते समोर धरता आथी मी सदा. चिंता करू नका. निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काहीच साकडे पडो नेदी. तुकोबा म्हणतात आहे तो मागे पुढे, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, पण ठेवा ना विश्वास. तीच भानगड आहे, आपल्याला विश्वास नाही. एखादा मंत्र दिला त्याच्यावर विश्वास राहतो, पण प्रभूवर नाही. बहुतेक हा मंत्र नेईल. एकदा रामदास स्वामी एका गावाला शिष्यांसहित गेले. मारुती रायांचे मंदिर स्थापन करणं आणि शिवरायांच्या कार्याला जासूसी पुरवणं हे रामदासांनी कार्य केलं. खूप सेंटर्स उघडली होती. एका गावामध्ये गेल्यानंतर मारुतीच्या पारावर ते शिष्यमंडळी आणि रामदास झाले. जारे म्हणले, भिक्षा मागून आण. लहान पोरग होतं, झोळी मागत गेला. समर्थाची आ सेवका वक्रपाये, असा सर्व भूमंडळी कोणाय, जयाचे जयाचे गुण लोकवर्णितीनी, निपेक्षी सदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ. आता सगळ्यांच्या घरी भिक्षा मागत मागत एक ज्योतिषाचं घर लागलं. फेशियल एक्सप्रेशन पाहिलं त्या ज्योतिषानी, तोंड पाटी लेखन घेतली, काही आकडेमोड केली. ए म्हणले उद्या भिक्षा देतो, आज रात्रीतून जिवंत राहिला तर. आता मला सांगा, एखाद्याला असं सांगितलं तर कसं होईल? लहान पोरगं होतं, सटपटलं, दहा पंधरा वर्षाचा असेल, झोळी फेकली खाली, तशीच पळाला. महाराज गुरुजी बेकार झालं म्हणले, उद्या मी मरणार, आज रात्री मी मरणार. ते म्हणजे कोणी सांगितलं? म्हणजे त्या ज्योतिषाने. ठीक आहे म्हणले, आता काय करणार, तू मरणारच असेल तर. रामदास काही बोलले नाही. लगेच तापीने फनफनला रात्री. <coughs> रामदासांनी त्याला मांडीवर घेतलं. अरे थोडी बहुत भिक्षा कोणी आणलेली होती, खाय तू. नाही नाही, आता मी मरणारच आहे, बस कशाला खाऊ. अरे म्हणले खाऊन मर. नाही नाही म्हणले, आता मी खातच नाही.
तितक्यामध्ये रामदासांच्या मांडीवर असल्याने यमधर्मराजाने जे पाठवलेले दूत होते, स्वतः यम होता, तोही आला. कारण पाश ज्यावेळेस फेकले जायचे त्या विशिष्ट वेळी, त्यावेळेस ते पाश निष्प्रभ व्हायचे. आणि रामदास शेवटी यमराज आला. यमराजाने देखील फास फेकले, पण हा अडकला नाही, निष्प्रभ झाले रामदासांच्या तेजामुळे. जागे होते रात्रभर रामदास. यम काही करू शकला नाही, वाचला तो. सकाळी उठला, म्हणे आले होते काळे काळे लोक, म्हणले म्हशीवर बसून काही आले, काही कसे आले, मी वाचलो म्हणले. त्याचं कारण घोंगडी आहे म्हणले, घोंगडी तुमची. कारण घोंगडी पांघरली होती रामदासांनी, स्वतःच्या अंगावरची घोंगडी त्याला पांघरली होती. महाराज म्हणले घोंगडीमुळे मी वाचलो. रामदास हसले, असं का, ठीक आहे म्हणले, जा सांग त्याला मी वाचलो म्हणून. घोंगडी द्या म्हणले, रस्त्यात ते आले तर म्हशीवर बसून. <laughs> म्हणजे कृपेपेक्षा घोंगडी श्रेष्ठ. घोंगडी घातली की निघाला. आणि बस पाहत होता कोणी येतं का, पण घोंगडी असल्यामुळे भीती नव्हती. समर्थाच्या सेवका वक्र पाहे मारली आरोळी. त्यानं पाहिलं आपलं गणित कुठं चुकलं, पाहतो तर गणित तर चुकलं नाही, हा वाचला कसा, तू वाचला कसा? या घोंगडीने वाचलो म्हणला. अरे घोंगडी तुला कोणी दिली? म्हणजे माझ्या गुरुनी दिली. आणि घोंगडीत जादू आहे म्हणले, म्हणजे त्यांच्या जादू आहे वगैरे काही नाही. आपलं कदाचित असलं तर साधनेवर विश्वास आहे, पण परमात्म्यावर नाही. लक्षात घ्या, परमात्म्यावर विश्वास असेल तर साधन दुय्यम ठरतं आणि तो भाव प्रगटल्याशिवाय ही सगळी अनुकूलता येत नाही. निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काहीच साकडे पडोनी दी. सांडोणी शुकाचार्य राजा सांगतात, सांडोणी श्रीकृष्ण चरण इंद्रादी देवाचे करिता भजन, ते देव मृत्युग्रस्त पूर्ण मा भजत्याचे मरण कोण वारी. पहा, मला सोडून इंद्रांचं, इंद्रादिक देव बाकीच्या देवांचं भजन करतात. अरे ते मरणारे लोक आहेत सगळे, आणि मला एकट्याला सोडतात. लक्षात घ्या, फार बारकावा एकनाथी भागवत आहे.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, जो मज होय अनन्य शरण, त्यांचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एक. सर्व भावे मी सकळ आणि बाकीच्यांना दुर्बुद्धी म्हटलं. यज्ञावर विश्वास, हवनावर विश्वास. भगवान श्रीकृष्णाने सांगितले सगळे दुर्बुद्धी आहेत, मला सोडून बाकी सगळं चाललंय. मी सकळा यज्ञाची आधी आणि यजना यथा यया मीची अवधी, की माते चुकोणी दुर्बुद्धी देवा बजले. अन्य देवांना भसतायत आणि मी खरा मला सोडून देत आहे. नवा अध्याय dnyaneshwari. तुका म्हणे कृपावंत इच्छिले पूर्वी मनोरथ, वृद्धी सिद्धी मोक्ष देत शेखी संग आपुला. पण भजन सांडोणी धनमान चेष्टा, सांडोणी सज्ञान प्रतिष्ठा, सांडोणी नाना निष्ठा शरण वरिष्ठा मज यावे, सांडोणी कुळाचे उंचपण, सांडोणी जातीचा अभिमान, जातीचा अभिमान सोडा, सांडोणी आश्रमाचे श्रेष्ठपण मजलागी शरण रिगावे, सांडोनिया ज्ञान ध्यान, सांडोनिया विधिविधान, सांडोनिया देहाभिमान मजलागी शरण निघावे. याला सर्व भावाने निश्चिंत झालंय म्हणतात. सगळं सोडा, निश्चिंत, चिंता देखील सोडा, परमार्थाची असो लौकिक असो की परमार्थिक असो, सगळं सोडा. ऐंशीवा श्लोक भराभर चाललोय. सकीर्तयमान शीघ्रमेवा विभर्वती अनुभाव यती च भक्तान. सकीर्तियमान शीघ्रमेवा विभर्वती अनुभाव यती च भक्तान. तो भगवान त्याचे कीर्तन केले असता तात्काळ आविर्भूत होतो व आपल्या भक्तांना अनुभव देतो. नारदांनी दिलेली गॅरंटी. भक्तीने कीर्तन. आता हे सगळे क्वालिफिकेशन सगळे पाहिजे बरं का, नुसतंच कीर्तन आणि ते मृदंगण टाळ घेऊन बसले तर नाही. नामसंकीर्तन खरा शब्द असा आहे. सर्व भावाने निश्चिंत मनाने भगवंताचे भजन करावे मागे सांगितले. आता भजनाचा अर्थ सांगितला आहे. सर्व भावे वास्तविक मानव जन्मात जीव फार भाग्याने येतो.
श्रीमद भागवताच्या शेवटी शुकाचार्य म्हणतात, ज्या वाणीने अधोक्षज भगवंत कथाचे गायन होत नाही, विषयांचे तुच्छ वर्णन केले जाते, ती वाणी असत आणि व्यर्थ आहे. ज्या वचनाने भगवद्गुण प्रगट केले जातात, पुण्यकीर्ती भगवत सदृश वर्णिली जाते, तेच वचन सत्य आहे, तेच मंगल रूप आहे, तेच पुण्य आहे, तेच मनोहर, तेच रुचिर आहे, ते नित्य नवे रसमय आहे, ते सदा मनाला महान आनंद देणारे आहे, तेच मानवारूपी शोक सागरात शोषण करणारे आहे. परी पडलिया दुःख सागरी तू काढसी का जया परी, ते कीर्ती तुझी श्रीहरी आठवत असे. हे पा, एक एक संतांचं चरित्र का गावं, त्यांचा एक एक गुण का वर्णन करावा. उदाहरणार्थ महासुखाचा सोहळा तीर्थ हर्षामृत कल्लोळा वरी लोळत आहे dnyaneshwari. भगवत कीर्ती अनेक प्रकारची. आता भगवंताची कीर्ती गायची म्हणजे काय? कीर्तन करायचं. संसारात कोणी रूपाने, गुणाने, विद्येने, शौर्याने, कलेने कीर्ती संपादन करणारे असतात. बलीचे व कर्णाचे काय औदार्य, त्याचं वर्णन. म्हणजे तुम्ही कशाचं वर्णन केलं? औदार्याचं. ही सगळं भगवंताची कथा कीर्तन आहे. दुसरं भीमाचे बळ, बलशाली भीम आहे. ऋषीमुनींचे ज्ञान, दधीची शिबी इत्यादींची दया, मदनाचे रूप, ऋषभदेवांची शांती इत्यादी स्वतंत्र एक एक गुण एकमेकाच्या कीर्तीस कारणीभूत झाले आहेत. हे पुराणातून दिसतात. भगवंताच्या ठिकाणी या सर्व गुणांचा समन्वय आहे. जगातील सर्वश्रेष्ठ संपूर्ण गुण भगवंताकडे आहेत. कोणी श्रद्धावान पुरुष गुणाकडे आकृष्ट होतो, ते आवडीने वर्णन करू लागतो. भगवद्विषयक निरातिशय प्रेम निर्माण होण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. ज्यांच्याविषयी प्रेम असते त्याचे सर्वच मधुर उत्तमोत्तम वाटावं लागते.